राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Royal Bagaytdar YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हे तुम्ही माझ्या हातात बघू शकता डाळिंबाच्या काड्या आहे. तर या आपण आता रूटवरती ग्राफ्टिंग करून बघणार आहे द्राक्षाच्या, होता की नाही सक्सेस. आणि अजून दोन तीन झाडांवरती ग्राफ्टिंग करणार आहे, जसं की जास्वंद, डिडुना. तर बघूया कोणत्यावरती सक्सेस होतं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
कोण? हम्म.
तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. आणि आमचे मित्र दापोलीवरून आले खास ग्राफ्टिंगसाठी. तर तुमचा एक्सपिरियन्स किती वर्षाचा आहे?
पंचवीस वर्षाचा आमचा
अनुभव.
अनु- अनुभव आहे.
एक्सपिरियन्स, अनुभव.
हा.
मग काय वाटतं नाशिकला येऊन?
हे सक्सेसफुल करण्यासाठी आता एक ट्राय केलेलं आहे, बघूया याच्यातून काय सक्सेसफुल झालं तसं रूटवरच करू डाळिंबाची.
तर मित्रांनो, आपण या जास्वंदीवरती बऱ्याच व्हरायट्या ग्राफ्टिंग करून बघितल्या होत्या. तर आता ही पण डाळिंबाची ग्राफ्टिंग करून बघूया. तर चला,
हां, सुकली.
काय वाटतं मग, होईल का सक्सेस?
होईल ना सक्सेस?
माझ्या हे व्हायला पाहिजे सक्सेस. हा पहिलाच प्रयत्न आहे, बघूया काय होतंय.
तर मित्रांनो, अशीच व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपण हा जो प्रयोग केला आहे तर याचा जो रिझल्ट आहे हा बघण्यासाठी स्टे ट्यून मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया याचा काय रिझल्ट येतो. धन्यवाद.